नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये प्रथमेश लघाटे व मुग्धा वैशंपायनचा विवाह थाटामाटात सोहळा पार पडलेला आहे, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. सारेगमा लिटल चॅम्पियन या कार्यक्रमामुळे लोकप्रियता मिळवणारे दोन स्पर्धक खऱ्या आयुष्यात जोडीदार झालेले आहे. प्रथमेश लघाटे व मुग्धा वैशंपायन यांच्या लग्नाची मागच्या अनेक दिवसापासून चर्चा होती. दोघांच्या गृहमकाचे फोटोही समोर आले होते. त्यानंतर मुग्धा व प्रथमेश यांची लग्न गाठ बांधली आहे. त्यांच्या लग्नगाठीचे फोटोही समोर आलेले आहे. गायिका शमिका भिडे तसे रोहित राऊत यांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीवर मुग्धा व प्रथमेश यांच्या लग्नाचे फोटो व व्हिडिओ शेअर केलेले आहे. हे जोडपे लग्नाच्या फोटोमध्ये खूप सुंदर दिसत आहे. लग्नात मुग्धाने हिरव्या काठाची पिवळी नऊवारी नेसली आहे, तर प्रथमेशने लाल रंगाचे कुर्ता व पुणेरी पगडी घातलेली आहे. त्याने पिवळ्या रंगाचा उपरणं घेतलेला होता. मुग्धा व प्रथमेश यांचे लग्न रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे पार पडलेलं आहे. मुग्धा व प्रथमेश विवाहबद्ध झालेले असून या लाडक्या जोडीवर चाहते शुभेच्छेचा वर्षाव करत आहे. या दरम्यान प्रथमेश आणि मुग्धाने काही महिन्यापूर्वी त्यांच्या नातं अधिकृत केलं होतं. आमचं ठरलंय म्हणजे सोशल मीडियावर त्यांनी नात्यांची कबुली दिली होती. त्यानंतर त्यांनी 5 नोव्हेंबरला पारंपरिक पद्धतीने साखरपुडा केला होता आणि आता 21 डिसेंबर रोजी यांनी लग्न गाठ बांधलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.